मित्रांनो, सव्वीस जानेवारी म्हणजे आपल्या देशातल्या प्रत्येक माणसाला पहिल्यांदा समान मान मिळाल्याचा दिवस. हा तो दिवस आहे ज्या दिवशी भारताला संविधान मिळालं. आणि संविधान म्हटलं की एक नाव आपोआप डोळ्यांसमोर येतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं म्हणजे फक्त कायदे लिहिले नाहीत. ते म्हणायचे, त्यांनी कमकुवत माणसाच्या पाठीवर हात ठेवला, त्यांच्या हक्कासाठी उभे राहिलं. आज आपण मोकळेपणाने बोलतो, मतदान करतो, न्याय मागतो. हे सगळं सहज मिळालेलं नाही. हे मिळालंय बाबासाहेबांच्या विचारांमुळे. सव्वीस जानेवारी म्हणजे राज्यघटना लागू झाल्याचा दिवस. म्हणजे आजपासून कोणी मोठा, कोणी लहान नाही, कायदा सर्वांसाठी सारखाच आहे. आज बाबासाहेब असते तर ते कदाचित एवढंच म्हणाले असते, मी संविधान दिलं कारण मला असा देश हवा होता जिथे माणसाची ओळख त्याच्या जन्मावर नाही, तर त्याच्या कर्तृत्वावर ठरेल. मित्रांनो, आपण बाबासाहेबांचा फोटो पाहतो, जय भीम म्हणतो, पण त्यांच्या विचारांवर खरंच चालतो का? हा प्रश्न आज सव्वीस जानेवारीला स्वतःला विचारायला हवा. कारण बाबासाहेबांना फक्त जय जयकार नको होता, त्यांना जागरूक माणूस हवा होता. ते नेहमी सांगायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हे तीन शब्द फक्त नारा नाहीत, हे संविधान जिवंत ठेवण्याची पद्धत आहे. आज बाबासाहेब असते तर ते तरुणांकडे पाहून म्हणाले असते, डिग्री घ्या, नोकरी करा, पण डोकं बंद ठेवू नका. कारण लोकशाही तेव्हाच धोक्यात येते जेव्हा लोक विचार करणं थांबवतात. मित्रांनो, सव्वीस जानेवारी म्हणजे फक्त भूतकाळाची आठवण नाही, तो वर्तमानाचा आरसा आहे. आपण आजही समानतेवर विश्वास ठेवतो का? न्यायासाठी उभे राहतो का? संविधान वाचतो का? कारण बाबासाहेब म्हणायचे, संविधान कितीही चांगलं असलं, ते चालवणारे लोक चांगले नसतील तर ते अपयशी ठरेल. ही ओळ आजही तितकीच खरी आहे. मित्रांनो, सव्वीस जानेवारी आपल्याला शिकवतो की देश मोठा होतो फक्त इमारतींनी नाही, तर विचारांनी. आणि ते विचार बाबासाहेबांनी संविधानातून आपल्याला दिले. म्हणून आज फक्त तिरंगा पाहून थांबू नका, संविधान समजून घ्या. फक्त बाबासाहेबांचा फोटो नको, त्यांचा विचार जगा. तेव्हाच सव्वीस जानेवारी खऱ्या अर्थाने साजरा झालेला वाटेल. जय भीम, जय संविधान.